राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता कसं आहे, नियारी बिरी झाली होती आमची आणि मग आता आपल्याला जायचे कपडे धुवा जरी हो. मग तिकडं मागच्या वेळा पहा आपल्याला बाहेर दाखवला होता मी, त्याला पाणी राहत आहे कधी नाही राहत. मग तोपर्यंत आता कसं आहे, उन्हाना घाम भरपूर होत आहे आणि घामाना कपडे तेव्हाच खराब होतात ना. मग चला आता आपण त्या रानामध्ये तिकडे जर आहे ना तिकडे कपडे धुवा जाणार आहेत. तर चला आज पाहू त्या रानामधला वातावरण. मग छोटा मुलगा आदित्य आहे ना, त्याला घेऊन जायला लागणार आहे आणि रामदास गेलाय शाळामध्ये. मग चला आता आपण जाऊ जरी हो कपडे धुवायला.
आणि हे पहा कपडे बरीच लय साचल्या ती. मग आता बराच मोठा गतोडा होईल, कारण कसं आहे मित्रांनो, आता घरामध्ये बारीक पोरं आहेत आपल्या. आता तो रामदास कुठून नाही मातीत खेळून येणार आणि टाकली कपडे काढून. आता आदित्य आता तो तर बारीकच आहे, कपडे घाण करणार या त्या. आणि त्यातून आता आपलाही कसं मोठ्या माणसांचा आता घाम होत आहे उन्हाळ्यामध्ये, मग कपडे खराब होतच राहतात ना. आपल्याला असा मातीत काम करायला लागत आहे. मग आठवड्यातून एक दोन बाऱ्या त्या धुवायच लागत आहे ती. मग चला आता रामदास आहे मस्त गतोडा बांधते. मग आता या गतोडा होईल जेवढा मोठा होईल ना तेवढा गतोडा घेऊन जायचा, कारण मग पुन्हा आपल्याला 3 वाजेपर्यंत शेळ्या सांभाळता यायला लागतील. आदित्याला आता मी घेणार आहे तिकडंच. आणि ह्या पहा आदित्याला घेतला मी आणि रामदाच्या ऐक कपडे राहतील गतोडा. आणि ही गोणी घेतली ही पहा. मग तिकडून यायला जर टाईम झाला ना कदाचित तर आपल्याला शेळी काही चारा याच्यात आणता येईल. मग आता दार लावायचं काम चालू आहे, कुलूप लावून घ्यायला लागेल मित्रांनो. कसा दार उघडा टाकून नाही जमत ना. मग रामदाची आई लावते दार. तोपर्यंत आदित्य मी रेल्वे इडं उभा ह्या गतोडा इकडं ठेवला आहे पा, टप घेतला एक, जरी जायचे ना आपल्याला. आणि मग आता आदित्य मी चालू पुढं. ऊनही लागत आहे मित्रांनो भरपूर, तसा आभाळात पहा मित्रांनो ढगांची भरपूर दाटी आहे, पण राहून राहून ना मोकार झटका लागतो आहे उन्हाचा. मग आदित्याला टायलामध्ये घेतलाय गुंडाळून. आम्ही चालू दोघं बापल्या पुढं आणि रामदाच्याही मागे. हे पहा आता ती गतोडा घेऊन चाले आणि आम्ही तिघा मायला का चालू आहे. रामदास सध्या शाळेतच जायले ना. आता ह्या काही झाडांची पालवी आता गळून जायले आणि काय असा मस्त हिरवागार पाला फुटला हे पहा. मग आता ह्याच वाटाणा आपली बराच लांब जायला लागेल, म्हणजे त्या पार बाबाच्या तिकडे घरांक. मग आता आपण इथं आदित्याला ठेवणार आहे त्या बाबाच्या घरी. काल आपण त्या बाबाची मुलाखत घेतली नाही का, त्या जवळच आहे आता आमचीच घरची माणसं आहेत ना. मग ती पारी आहे पा, ती आजी म्हणजे ती जोडी बांधते लुगड्याची, आदित्याला झोपा इकडं. म्हणजे आता ऊन झालं ना, त्याला खाली नेऊन नाही जमणार मित्रांनो, उन्हात अनात ऊनच लय राहतोय ना. मग इकडं मस्त सावली आहे. हा नारळाचं झाड आहे पा इथं, या नारळाच्या झाडाला एक.
आणि इकडे एक झाड आहे जांभळीचा मोठा, त्याला भरपूर पाला फुटला आहे. मग मस्त गार सावली आहे. मग या सावलीमध्येच जोडी बांधून आणि मस्त आपण इकडे आदित्याला झोपू. आणि मग मी जाणार आहे, रामदाची आई गेले पुढं निघून, कपडे धुवायचे गेले पुढं निघून, म्हणजे कपडे आटापली पाहिजे ना, तर मी आदित्याला झोपवतो आता. मग आता पाऱ्याचं चालाय झोका द्यायचा काम त्या पा आदित्याला ठेवलाय जोडीमध्ये आणि मग ती झोका देते. ह्या गार सावलीत म्हणजे मित्रांनो पोरही मस्त असा झोपणार. मग मला जायचे आता खाली आंघोळ करायची ना.
तर चला दोस्तांनो, आदित्यच्या आहे ना ती पुढे गेले कपडे धुवायला आणि मग आदित्यला झोपायचा होता. मग जोडी बांधली मस्तपैकी लुगड्याची आणि ती आजी पारे आहे ती मस्त झोका देते. आता आदित्यला झोपावला आणि मग मी चालू आहे आता कपडे धुवायला. मस्त आज बांधाखाली आंघोळ बिंघोळ करू, मनसोक्त आंघोळ करायची गार पाण्याना, कारण ऊन तेवढं आहे मित्रांनो. या टायमाला गार पाण्यानं आंघोळ करायला मस्त वाटत आहे. मग दोन कळशात पा, मग त्या बाबाला आणि त्या दोन कळशा पाण्याची भरून आणून देऊ, ती मदत करू तिला आपण थोडीशी आणि जाऊ आंघोळ करा मस्त. आता चला आदित्यच्या आई गेले पुढं, आता मी चालू आंघोळ करू आणि कळशाय भरून आणू.
आणि हे 5 वाजता ना इकडलं असं वातावरण, समोर झाडा दिसते ती. आता काही झाडा हिरवीगार झाल्यात एकदम, चैत्र महिने ना, मग मस्त झाडा ती काही नवी पाली फुटली पा. या समोर कडुनिंबाचं झाड दिसतंय. आणि मग ह्या रस्त्यानं चालू आहे पुढं. आता हा रस्ता आहे ना मित्रांनो, याच्यात असे फुफट आहे, माती एकदम अशी तापत आहे. पाया जर चप्पल नसली ना मोकार पाय जळत होती, मग चप्पल लागत आहेच. कधी उन्हाचा झटका लागतोय तर कधी सावली येते, ढगाळ वातावरण आहे थोडा ना मित्रांनो. काही भागात पाऊसही झाला आमच्या मित्रांनी सांगितला. मग आता ह्या झऱ्याजवळ आपण पोचलोय आता. आता आदित्यच्या आई तिथं म्हणजे कपडे धुते ती पा. आता मित्रांनो मी गटकीत आदित्यची आई म्हणतोय, गटकीत रामदाची आई म्हणतोय, म्हणजे आता आदित्य आमचाच आणि रामदाच आहे आमचाच, चालूच आहे मित्रांनो. चला आदित्यची आई आणि रामदाची आई एकच. तर मग आता ती धुते कपडे इडं. आता म्हणजे पाणी भरपूर आहे इडं मित्रांनो. आता पहिला उन्हाळ्यामध्ये नाही पाणी राहायचा, पण आता वर लिफ्ट झाली ना, मग वर भरण्या करतात ना माणसा वावराने, अशा बाजऱ्या काही केलाय बागायते वर, मग वरून पाणी निचरून येतं या बांधातून असा पाय इकडं पुढं. आणि इडं असा डोळा होता, मस्त कपडे धुया, जनावरांनी पाणी पित होती जनावरं मस्त. पण मग आता त्याच्यामध्ये बघा गव्हात उगावलाय त्या पानकांसा नाही का मित्रांनो, पान गावात त्या, पण तरी कपडे धुया जागा आहे इकडं. वाळात घालाय मोठा मोठा खडक आहे चांगला, बाकीचे कपडे घातले तिकडं वाळात, काही खडकं घातल्या ती. आणि इकडं खाली एक बाजरी आहे पा, ह्या पाणी आहे. आता ह्या पाणी काही असं काही चार्ज पडत नाही मित्रांनो, जमिनीतून मुरून येत आहे असा. आणि मग त्या पाण्यावर इकडं खाली बाजरी केली.
तर याने मस्त हिरवागार असं वातावरण आहे.
त्या 5 वाजता नो मग पाठीमागं मस्त कपडे धुवायचं काम चालू आहे. मग आता थोडा ऊनही लागलाय, मस्त गार पाण्यानं आता त्या बांधाखाली जाऊन आणि मस्तपैकी आता आंघोळ करून घेतो.
चला मित्रांनो आता आहे ना घेऊ आंघोळ करून, या कपड्यावरच आंघोळ करायला लागला आपल्याला, कपडे धुवायला लागतील ना, त्या बांधाखाली तिकडे जाऊ. ऊन लागलाय मग जरासा, मग थोडा थंड होऊन घेऊ. मग इकडे वर आता खडकाना चढत जायला लागेल, मग त्या बांधाखाली जायचे ना. आणि आपण दोन कळशा आणल्या त्या बाबांच्या पाण्याला, तिच्यात ग्लास आहे, मग त्या ग्लासही घ्यायला लागेल आंघोळ पाणी घ्यायला. आता त्या ग्लास घेऊ आणि जाऊ बांधाखाली. मित्रांनो असा खालच्या साईडला असा कड्यासारखा भाग आहे आणि वरच्या साईडला असा दस आहे आणि असा मधूनच जायला लागत त्या बांधाक. आता इथल्या वस्तीवाले आहेत ना बरीच इथलंच पाणी पितात ह्या पाण्याचा, खडकाचा असं त्याला असा खडकाचा म्हणजे पाणी साठायला जागा आहे ती पा, असा डावरा म्हणतात आमच्याकडं. आता आपल्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही. हे पा खडकाचा. आता त्या थोडा पाणी उपसून टाकू आपण. आणि पाणी पा किती स्वच्छ आहे मित्रांनो, एकदम असा जमिनीतून असा मस्तपैकी मुरून येत आहे ना, मग एकदम थंडगार पाणी आणि एकदम स्वच्छ. थोडा वेळ असा आता हातपाय धुवून घेऊ आणि मग आंघोळ करू. ह्या कपड्यांनाच आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि हा बांध आहे दगडाचा पा बराच मोठा, मग याच्या खालूनच असा पाणी असा झिरपून येत आहे. तसं मित्रांनो पाणी जाम गार आहे, गार लागत आहे अंगाला. पण आता कसं आहे आंघोळ म्हणजे करूनच घेऊ गार पाणी, म्हणजे आंघोळीची काय सकाळची तर आंघोळ करतोच मित्रांनो आपण, पण मग सहज गार व्हायचं काम चालू आहे आपलं नाही का. तर हे पा किती गार लागत आहे मित्रांनो, चालेल आंघोळ काय हातानं चुपसायचा, हा मोकर गार लागत आहे मित्रांनो, लय गार लागत आहे. पण ऊन आहे ना मग काय वाटत नाही. चांगली मस्तपैकी आज मनसोक्त आपली आंघोळ करायची मित्रांनो. ह्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असे लय मजा वाटत आहे आणि याच्यातच खरा सुख आहे मित्रांनो. या निसर्गाच्या सान्निध्यात असा आनंद लुटायला प्रत्येकाला नाही भेटत मित्रांनो. तर ह्या व्हिडिओच्या रूपानं हा आनंद मी आपल्याला दाखवतोय मनोरंजन म्हणून मित्रांनो. चला आता जवळजवळ आपण पार म्हणजे आंघोळाला केलायच, आता जाऊ निघून झाली आंघोळ आपली मित्रांनो. चला आता जाऊ निघून ते अंग जायला लागलं आपल्याला आता. चला आता या कपडे आता अंगातली ह्या काढून ठेवू आणि देव धुवायला आज रामदाच्या ऐक, आणि आपण दुसरी कपडे घालू जे वाळले असतील त्या.
तर भरपूर ऊन लागला होता. मग मस्तपैकी आता बांधाखाली आपण आंघोळ केली आणि जरा थंड झालो आता. मग ज्या कपड्यांना आपण आंघोळ केली ना, अंगात कपडे होती, त्या कपडे काढून आता रामदासच्या ऐकत दिल्या धुवायला. मग चला आता मस्त इकडं वर फिरायला जाऊ जरासा का आपण.
आता त्या ओली कपडे अंगातले दिल्यात रामदासच्या ऐक धुवायला काढून. आता तिची जवळजवळ कपडे फार धुवून झाल्या ती. इकडं काय वाळा जातात खडको पा. आता आपल्याला ना इकडं वर जायचे फिराय. वरच्या साईडचं काय वातावरण मी आपल्याला दाखवतो. चला आता या खडकांना आपण जाऊ वर निघून तिकडं. आता त्या वावरात काय पीक आहे ना ते दाखवतो मित्रांनो. आपला जो पाणी झिरपून बांधा खाली ना, त्या बांधाच्या वर आहे ना या पहा हा कडू वाल आहे मित्रांनो. आता वालाचं दोन प्रकार आहेत, गोडवाल आणि कडवाल. पावसाच्या वेळेला मी दाखवायचो पहा आपल्याला गोडवालाची आमटी. तसंच हा कडवाल राहतोय. त्या दाण्यामध्ये ते दाणं सफेद राहतात गोडवालाचं आणि थोडं तामसार हिरवाट असं राहतात. हा पहा कडवाल. आणि आता ह्या पिका जास्त नाही राहते मित्रांनो. तर ह्या पहा ह्या अशा शेंगा राहतात त्याला, ह्या ओल्या शेंगा याची आमटी होते आणि ह्या वाळलेल्या आहे ती. मग ह्या वाळून खुडून घेतल्या का याच्यात असं दाणं राहतात पहा, मी दाखवतो आपल्याला. आता ते दोन दाणं लाल दिसतात ना, ते जरा खराब झालं. हा हिरवा दाणा हा मागचा ओरिजिनल आहे मित्रांनो, एकदम हिरवा असा पहा. तर हे लय महाग आहेत बाजारामध्ये मित्रांनो, बराच बाजार आहे येते, कारण याची डाळ लय भारी राहते. याची डाळ आहे ना मित्रांनो आयुर्वेदिक आहे, म्हणजे ना मला वाटतं डायबिटीससाठी ना ही लय उपयुक्त वाल आहे. म्हणजे याची डाळ आहे ना मस्त एकदम. तर मित्रांनो कसं आहे, ह्या आता ह्या पिकांचे ना फार म्हणजे असा कमी प्रमाण होत चालला आहे. आता रासायनिक खतं वापरतात ना, मग ह्या येतीच नाही ती, ठराविकच लोक राहतात वाला. आता 200 रुपये 250 रुपये किलो राहतात, कधी कधी 100 150 असं येतात, कमी जास्त होत आहे भाव. आणि त्या समोर पहा झाड दिसत आहे बायाचा, एकदम असा पिवळा पिवळी फुलं आहेत पहा, तिकडं जायची आपल्याला. चला आपण त्या बायाच्या झाडाकडे जाऊ आता. आता आपण ह्या समोर पहा बायाचं झाड आहे ना, तिथं पोहोचलो आहे आपण. एकदम पिवळी पिवळी फुलं एकदम मस्त दिसत आहे पहा मित्रांनो. पण जेवढं मस्त दिसत आहे ना, जेवढी पिवळी फुलं आहेत एवढी मस्त दिसतात ना मित्रांनो, तेवढाच हे झाड आयुर्वेदिकसुद्धा आहे. आता याच्या शेंगा आयुर्वेदिक आहे ती, त्याचं काय औषध आहे मला माहीत नाही, पण याची फुलंही मस्त आयुर्वेदिक आहेत मित्रांनो. त्याची भाजी आहे ना रातांदळासाठी आणि काय आजारासाठी चालत असेल, पण मस्त भाजी करून खातात. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवली होती, कुठून नाही आणली होती, ह्या पहा अशी फुलं आणि त्याची भाजी बनवली होती. म्हणजे मित्रांनो ह्या रानभाजी आहे ती, ह्या खायला पाहिजे आवश्यक. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बाबाची मुलाखत घेतली, तेव्हा बाबांनी सांगितलं होता ह्या खाया पाहिजे आणि त्या भेटल्याही पाहिजे.
तर पहा निसर्गाला शोभणारा हा फुलांचा गुच्छ मस्तपैकी ह्या बाव्याच्या झाडाचा. आता आजही भाजी नेऊ खुडून मस्तपैकी मित्रांनो आपण खायला ह्या फुलांची. त्या पहा समोर मोठा वावर आहे, या भाताचा वावर आहे. याच्यात आता वाहले सध्या रबी हंगामातला पेरेल त्या टायमाचा. आता याच्या शेंगा वाळतील, मग खुडून घ्यायला लागतील. आणि ह्या समोर जे दिसतंय ना मित्रांनो <clears throat> आळवाची झाड आहे ती आळीव. <clears throat> म्या मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवली होती, एकदम अशी चिक्कूसारखी फळं राहते ती आणि एकदम गोड फळा मित्रांनो. चिक्कू पिकला काय चिक्कूसारखा होत आहे आणि कच्चा असा काय हिरवाच राहता ह्या पानासारखा. तर या आळवाले मस्त आता आळवा लागल्यात. ह्या फार भात लागवड राहते ना पावसाळ्यात, तोपर्यंत फुलं राहतात मित्रांनो या भात लागवडीपर्यंत. चला त्या कशी राहतात ना काय आमच्या मित्रांनी माहिती आहे गावरान, पण काही भागातल्या आमच्या मित्रांनी माहीत नाही, म्हणून मी त्या मित्रांसाठी आता त्या फळा कशी राहतात आळवा हे मी आपल्याला दाखवतो. पाहता या अशी फळं राहतात ती. अजून या बारीक आहेत कवडी, अजून थोडी मोठाली होतील आणि मग पिकायला सुरुवात होईल. पिकली त्याचा असा तांबूस चॉकलेटी कलर होतोय. हे बघ या अशी फळं राहतात ती हिरवी, अजून कवडीच आहे ते, अजून थोडी मोठाली होतील, पण लय गोड लागत आहेत मित्रांनो, तुमच्या चिकूपेक्षा सुद्धा गोड लागत आहे ती. तर अशा काही फळांच्या बिया जतन करून ठेवायला लागतील, कारण ह्या बुडत चालल्या आता. काही कंदमुळे भाजीपाला एवढ्यांचं जतन करणं आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. तर चला आता ह्या पहा इकडं खाली हिरवागार असा गव्हाचा दिसतंय ना मस्तपैकी, ते आपल्याला उपटायचे शेळी.
आणि दोस्तानो ह्या वावरामध्ये ना असा झारूड आहे, लाल झारूड, त्या शेळ्या मस्तपैकी खात्यात ती. मग चला आता आपण कपडे धुवा आलोय, मग शेळ्या सोडायला थोडा उशीर होणार आहे का नाही, मग ह्या झारूड आपण थोडासा काढू. त्या पहा ह्या असा झारूड राहत आहे, ह्याला मस्त शेळ्या खात्यात ती. तर चला आता जेवढा आपल्याला भेटेल ना तेवढा आपण आता काढून घरी नेऊ. तोपर्यंत रामदाच्या आईची कपडे धुवून होत्यात. मग आज त्याला ठेवल्यावर झोपून तोपर्यंत आता तो अजून काय उठला नाही. मग चला आता आपण ह्या थोडा शेळेली खाद्य काढू आपण इकडे जरा चारा.
मग आता मी उपटीतोय गावात ना, आता रामदाची आई गेली निघून ती पा कपडे धुवून, कारण वर त्या बारक्या पोराला झोपून ठेवलाय ना, मग तो उठला तर रडल ना. ती गेली कपडे धुवून घेऊन, त्या कळशी आणले तर त्या घेऊन गेली बाबाच्या, कारण माझ्या गावात आहे. आता मी उपटीतोय गावात या वावरामध्ये शेळेली. हे गोणपाटे पहा आपला इथं ठेवला आहे आपण, आणि पुढं गावात उपटायचं काम चालेल ना आपला. मी आता पाणी पिऊन आलो तिकडून बांधा खालून, तर हे पहा एवढा उपटून ठेवला आहे, म्हणजे नुकतीच उपटायला सुरुवात आहे आता या गावात. मग याच्यात बुरांडी काही लाल जारूड जे सापडत त्या शेळ्यांसाठी. तर पहा या बांधानी भरपूरच हिरवागार गावात आहे. आणि इथं जी एक वनस्पती दिसते पहा, हिला म्हणतात बुरांडी. ह्या शेळ्याले मस्त खात्यात मित्रांनो, पहा बुरांडी.
आणि हिची फुलं अशी मस्त राहतात. ह्या पहा, ह्या कसं आहे बारीकपणी ना आम्ही याचं गजरं करायचो, म्हणजे पोरी लायतात मित्रांनो येणला, पण आम्हाला गजरं यायचं विणताना मग आम्ही विणून द्यायचो. तर ही औषधी आहे आयुर्वेदिक. काही कापला हात, काही थोडी जखम झाली ना, याचा रस लावला ना तर थोडा रक्तस्राव कमी होतो आहे मित्रांनो. चला ही शेळ्या खात्यात ही काढून घेऊ आपण. आणि मग आता मित्रांनो गवत काढता काढता आपली जवळजवळ एवढी गोंटी भरली, याच्यावर काय आपल्या गोंटीत बसणार नाही, पण चला एवढा घेऊन जाऊ आपण. मस्त अशी चेळू चेळू गोंडी भरली. तर आता आपल्याला नाही का ह्या घेऊन आता जायला लागलं, टाईम होत आले ना. मग अजूनही काही गबाळे एखाद दिवशी येऊन ते थोडं थोडं आपण मग काढून घेऊन जाऊ.
तर दोस्तांनो आज आपण कपडे धुवायला आलो होतो आणि मस्तपैकी त्या बांधाखाली आंघोळ पण केली मस्त आणि शेळ्यांचाही काम झाला. हे पहा एवढा गोंटीभर चारा शेळीली सापडला. आणि मग आता आपला टाईम झाला आहे घराकडे जायचा, शेळ्या सोडायचा. जवळजवळ आता 3 वाजले ती, पण मग चला अर्धा तास लेट झाला तरी चालेल, कारण आपल्याला शेळीली चारा पण भरपूर भेटलाय. तर चला आता आपण चालू आहे घराकडे मित्रांनो. तहान पण भरपूर लागले, आता आपण पाण्यापासून थोडा लांब आलोय. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. आमचे व्हिडिओ इतरांनाही शेअर करीत चला. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.